श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीरामांचा जन्म केव्हा आणि कोणत्या युगामध्ये कोणत्या कारणासाठी झाला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. जेव्हा रावणाच्या अत्याचारामुळे पृथ्वीवर पाप खूप वाढले होते तेव्हा धरती, इंद्रदेव, ऋषीमुनी सगळे भगवान विष्णूंजवळ गेले. सगळ्यांनी म्हटले की हे प्रभू, पृथ्वीवर सत्य आणि धर्माचा नाश होत आहे, पाप वाढत आहे. राक्षसांचा राजा रावण त्याच्या अत्याचाराने तिन्ही लोकांना नष्ट करत आहे. हे सच्चिदानंद देव, दानव, मनुष्य हे त्याचा सामना करू शकत नाहीत, कारण महादेव आणि ब्रह्मदेवांकडून त्याला वरदान प्राप्त आहे. देव, दानव, किन्नर, गंधर्व कोणीही त्याला मारू शकत नाही. कृपया तुम्ही आमच्या सगळ्यांचे रक्षण करा. तेव्हा महादेव सुद्धा तिथे आले. ते म्हणाले, जेव्हा अशी स्थिती असते तेव्हा महाशक्तीचा अवतार घेणं आवश्यक असतं. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, पापी लोकांच्या पापामध्येच त्यांचा नाश लपलेला असतो. जर रावण असं समजत असेल की पूर्ण ब्रह्मांडामध्ये त्याच्यापेक्षा जास्त कोणीही शक्तिशाली नाही, तर त्याचा नाश सुद्धा त्याच्या त्या अहंकारामध्येच लपलेला आहे. त्याच्या अहंकारामुळे त्याने वरदानामध्ये वानर आणि मानवाच्या हातून न मरण्याचे वरदान मागितले होते. ज्या मानवाला तो तुच्छ समजतो त्याच सा त्याचं सामान्य मानव रूपामध्ये मी अवतार घेऊन त्याचा अहंकार तोडून टाकेल. भगवान विष्णू म्हणाले की मी माझ्या कलांसहित अयोध्या नरेश राजा दशरथच्या मुलाच्या रूपाने जन्म घेईल आणि पृथ्वीचे रक्षण करेल, ज्यामुळे धर्म आणि सत्याचे पालन करणाऱ्यांना हा विश्वास होईल की शेवटी सत्याचाच विजय होतो. पूर्ण सृष्टीमध्ये फक्त सत्यमेव जयतेचाच आवाज घुमेल. यानंतर एक दिवस राजा दशरथ आणि त्यांचे गुरु महर्षी वशिष्ठ त्यांच्या महलामध्ये सूर्यदेवाची स्तुती करत होते. महर्षी म्हणाले की राजन, आज सूर्यदेव उत्तरायणमध्ये प्रवेश करणार आहे, त्यामुळे आजचा दिवस खूप शुभ आहे. या मुहूर्तावर तुम्ही तुमच्या कुलदेवतांकडे जे मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तेव्हा राजा दशरथने एका मुलाची मागणी केली. महर्षी म्हणाले की राजन, तुम्हाला हे वरदान नक्कीच प्राप्त होईल, पण त्यासाठी एका यज्ञाचे आयोजन करावे लागेल. हा यज्ञ अर्थवेदाचे ज्ञानी ऋषी शृंगी यांच्याकडूनच संपन्न झाला पाहिजे. तेव्हा राजा दशरथ म्हणाले की ऋषी शृंगी यांच्यासारख्या महान योगीला आणण्यासाठी मी भिक्षुकांप्रमाणे पायात काहीही न घालता जाईल. ऋषी शृंगी राजा दशरथाचा समर्पण भाव पाहून खूप प्रसन्न झाले आणि यज्ञ करण्यासाठी आले. यज्ञ करताना कुंडातून अग्निदेव प्रगट झाले आणि खिरीने भरलेले एक पात्र राजा दशरथाला दिले. ही खीर कौशल्य, कैकेयी आणि सुमित्रा तिघींनाही ग्रहण केली आणि तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. तिकडे ब्रह्मदेवांनी इंद्रदेवांना आदेश दिला की भगवान विष्णूंनी धर्तीवर अवतार घेण्याचा संकल्प केला आहे. तुम्ही सगळ्या देवी देवतांना पृथ्वीवर वानर रूपाने जन्म घेऊन त्यांची सेवा करण्याचा आदेश आहे.
मधुमासातील शुक्ल पक्षाच्या नवमी जी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, तो मुहूर्त शुभ मुहूर्त, ना जास्त थंडी होती ना जास्त गरम होत होते. तेव्हा दशरथ राणी कौशल्याने मुलाला जन्म दिला. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. काही वेळानंतर मंथरेने राजा दशरथाला बातमी दिली की कैकेयीने मुलाला जन्म दिला आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने दोन दासींनी राजाला बातमी दिली की राणी सुमित्राने दोन मुलांना जन्म दिला आहे. राजा दशरथ खूप आनंदी झाले आणि अशा प्रकारे राजा दशरथची चार मुलं राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला. या राजकुमारांचे नामकरण महर्षी वशिष्ठ यांनी केले. गुरु वशिष्ठांनी नामकरणाच्या वेळी ही भविष्यवाणी केली की चारही भावांमध्ये खूप प्रेम असेल, पण राम, लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न यांची जोडी दोन शरीर एक प्राणाप्रमाणे असेल. आणि अशा प्रकारे भगवान श्रीरामांनी या पृथ्वीवर जन्म घेतला. भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुगामध्ये झाला होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.